जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बांधवानो, की आता ही शेतकऱ्याची जी झालेली नुकसान आहे किंवा ही इतका मोठा पाऊस पडला आणि आपले संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे शेतकऱ्यांना भेट द्यायला गेल्याच्या नंतरसुद्धा की तिथल्या माता माऊलींनी किती आक्रोश केला, किती टोहो फोडला, त्याच्याहून लक्षात येतं आहे की की त्यांच्या म्हणजे किती वेदना आहेत किंवा त्यांना त्याचे म्हणजे किती त्यांच्या स्वप्नावर पाणी पडलं किंवा किती म्हणजे की त्या वेदनेहून लक्षात येते की प्रत्येक स्वप्नावर पाणी ही तर फिरलंच बांधवानो. पण ह्या सरकारने देखील ह्या शेतकऱ्याचा विचार करावा आणि शेतकऱ्याला की मदतीला धावून यावं. कारण की ज्यावेळेस हे सरकार यायच्या अगोदर ह्या शेतकऱ्याला सांगितलं होतं सरकारने की जर आमचं सरकार आलं तर प्रत्येक गोरगरीब शेतकऱ्याचा, कष्टकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा. तर ही शब्द तर ही या सरकारने पाळलाच नाही. पण ह्या सरकारचं म्हणणं येलं होतं की जर समजा तशी वेळ आली कदाचित तर आम्ही 100% विचार करू आणि आम्ही मदत देखील करू शेतकरी बांधवांना. तर मला ह्या सरकारला सांगायचं आहे की सरकार मायबाप, तुम्हाला विनंती आहे हात जोडून की ही खरंच शेतकऱ्यावर इतकी बिकट परिस्थिती आली की ह्या निसर्ग, ह्या पावसामुळं की बाबळीची झाडं असतील किंवा नारळाची झाडं असतील ती सुद्धा राहिली नाहीत. मग सोयाबीन किंवा ही उडीद, मूग हे तर काय राहिलंच नाही. घरदार वाहून गेली, पुन्हा गुरंढोरं वाहून गेली म्हणल्याच्या नंतर हे बाकीचं तर हे धान्य कशाहून राहिलं असेल. त्याच्यामुळं की हे पण एक शेतकरी काका आहेत. तर बघा बांधवांनो की एवढा पाऊस आहे तरीसुद्धा शेतकऱ्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. तर त्याच्यामुळं सरकारने 100% ह्याच्यावर विचार करावा आणि ह्या शेतकऱ्याला मदत करावी, हाकेला धावून यावं. कारण की शेतकरीच ही जगाचा पालनहारी आहे आणि प्रत्येक सगळ्या ह्या महाराष्ट्रानं अख्ख्या जगाला जगवणारा हा शेतकरी, ह्यांचा विचार आपण केलाच पाहिजे. कारण की आज उद्या ही वेळ ह्या शेतकऱ्यावर येऊ नये की ज्या शेतात झाडं लावलेली असते ती त्या झाडाला गळफास घेऊन आपलं जीवन संपवावं लागतं. ह्या शेतकऱ्याचा विचार 100% ह्या सरकारने घ्यावा आणि सरसगट सगळ्या शेतकऱ्याला मदत करावी आणि मदतीचा हात म्हणून त्यांच्याकडे बघावं आणि मायबाप सरकार म्हणून त्यांच्याकडं देखील ह्या सरकारनं लक्ष.